नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 6 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचा अंदाज किंवा ह्याचं विश्लेषण तुमच्या व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. जर तुम्हाला तो व्हिडिओ आत्ता बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपल्याला शुक्रवारी एक सेलिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर शेवटी थोडीशी रिकव्हरी, ज्याला आपण प्रॉफिट बुकिंग असं सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलं होतं त्यांनी शॉर्ट कव्हर केले, तर त्याच्यामुळे ह्याला आपण प्रॉफिट बुकिंग असं सुद्धा म्हणू शकतो. आता अशा वेळेला आपल्याला वरच्या बाजूला 49,000 ही राऊंड फिगर जी आहे ही आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ही आहे 48,650ची. आता इथे यू टर्न आलेला असल्यामुळे आपण काय केलं, ही लेवल खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की इथे 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण इथे काय केलंय की 48,827च्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता सोमवारी कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते, आपण असं अज्युम करणार आहे की समजा जर फ्लॅट ओपनिंग झालं, म्हणजे ह्या एरियामध्ये ओपन झालं साधारण 48,827च्या वर आणि 49,000च्या खाली इथे कुठेतरी ओपन झालं तर आपण त्याला फ्लॅट ओपनिंग आहे असं म्हणणार. जर फ्लॅट ओपन झालं आणि पहिल्या 15 मिनिटांमध्ये ही 49,000ची लेवल क्रॉस झाली आणि जर वर आपण टिकलो तर आणि त्याचा ब्रेकआउट आला तर आपल्याला काय होऊ शकतं, मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 49,100 पर्यंत बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकते. आता मी इथून फक्त पहिलं एकच टार्गेट का सांगतोय, तर तुमच्या लक्षात आलं असेल की 49,100च्या आसपास आपल्याला एक मोठं सेलिंग झालेलं होतं शुक्रवारी. तर त्याच्यामुळे जनरली जेव्हा अशी एखादी मोठी रेड कॅन्डल बनलेली असते त्याचा जो टॉप असतो हा टॉप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करतो. तर त्याच्यामुळे होणार काय की जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, ह्याच्यावर जर गॅपअपच ओपन झालं तर गोष्ट वेगळी असेल, पण जर खाली ओपन झालं आणि वर जात असेल तर मग ह्या लेवलला रिस्पेक्ट करणं सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये आवश्यक असतं आणि ते रिस्पेक्ट होताना आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यामुळे काय होईल, खाली ओपन होऊन जेव्हा वर जाईल त्यावेळेला इथे आल्यानंतर 100-125च्या आसपास आल्यावर एकदा प्रॉफिट बुकिंग आपल्याला येऊ शकतं आणि त्याच्यानंतर जर पुन्हा वर जात असेल तर मात्र मग ब्रेकआउट येऊ शकतो आणि मग आपल्याला वरची जे लेवल्स आहेत म्हणजे 49,200 किंवा 49,300 या लेवल मग त्यानंतर आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर. आता इथे फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की ही जी सेंटर लाईन आहे 48,825 आहे असं समजूया, 827च्या आसपास आहे, 825 आहे असं समजूया आणि खाली 48,650 हा जो झोन आहे हा आपल्याला मग सपोर्ट झोन म्हणून काम करू शकतो. वर ओपन झालं आणि खाली येत असेल तर इथे आल्यावर आपल्याला काय होणार, एक बाउन्स येणार आणि मग काय होणार, वरच्या बाजूला रेझिस्टन्स असणार, खालच्या बाजूला सपोर्ट असणार, त्यामुळे मग इथल्या एरियामध्ये साईडवेज होताना सुद्धा बघायला मिळू शकतं. तर हे झालं जर समजा इथे फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर. आता जर समजा गॅप अप ओपन झालं ज्याची शक्यता जास्त आहे, आता मी गॅप अप ओपनिंगची शक्यता जास्त आहे असं का म्हणतोय, तर तुम्ही बघू शकता की जे डेरिव्हेटिव्ह सेगमेंट USचा असेल किंवा गिफ्ट निफ्टीचा असेल जो आपल्याला शनिवारी सुद्धा चालू असतो, तर अमेरिकन मार्केटमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर शनिवारी रेग्युलर मार्केट बंद असतं पण त्यांचा डेरिव्हेटिव्ह सेगमेंट चालू असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1% ते 1.25% आपल्याला वाढ झालेली दिसते. गिफ्ट निफ्टी सुद्धा आपण जर बघितली तर ती आपल्याला तेजीमध्ये दिसते, 100 पेक्षा जास्त पॉइंटच्या तेजीमध्ये आपल्याला गिफ्ट निफ्टी शनिवारी क्लोज होताना बघायला मिळाली आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की कदाचित गॅप अप ओपनिंग होऊ शकतं. गॅप अप ओपन कुठे होतंय, 49,100च्या खाली होतंय का 49,100च्या वर होतंय, ह्याला महत्व आहे. जर समजा 49,100च्या आसपास झालं तर काय होऊ शकतं, एकदा आपल्याला खाली येऊ शकतो. ह्या एरियामध्ये जिथे क्लोजिंग झालंय ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि पुन्हा वर जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. खूप जास्त गॅप अप झालं तर मात्र काय होईल, थोडंसं खाली येईल आणि मग लगेचच वर जाण्याची शक्यता आहे. कारण मग ही लेवल जी आहे ना, ही लेवल मग नंतर जर खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर मग काय करू शकते, ही लेवल सपोर्ट म्हणून काम करू शकते, जी आत्ता रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. मात्र जर गॅप डाऊन झालं आणि इथून खाली येत असेल तर ह्या भागात ओपन झालं समजा, तर काय होऊ शकतं, मग थोडंसं सावध राहायला लागेल, कारण जो ट्रेंड खालच्या दिशेनं जातोय तो कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त आहे. आणि 48,650च्या खाली टिकलं तर मग 48,550, 48,450 आणि 48,350 अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय सविस्तर असं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि सोमवारी ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आता आपण ओपन करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मी तुम्हाला इथे इम्पॉर्टंट लेवल वगैरे सर्व काढलेले आहेत आणि त्यानुसार आपण ह्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की इथे काय झालं होतं, शुक्रवारी आपल्याला इथे साईडवेज बराच काळ ह्या एरियामध्ये जर तुम्ही हे दोन लेवल बघितल्यात तर खूप वेळ आपल्याला शेवटी इथे ट्रेड झालेला, थोडासा हा जर अपवाद वगळला तर आणि हा थोडासा इथे खाली गेला तो अपवाद वगळला तर बराच काळ ह्या भागातच आपल्याला मुवमेंट झालेली लक्षात येते. म्हणजे एक रेंज तयार झाली. रेंज कुठे आहे, खालच्या बाजूला 11,025च्या आसपास आहे, वर 11,075च्या आसपास आहे. ह्या 50 पॉईंटमध्ये आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट शेवटी अडकलेला बघायला मिळाला. आता ज्या वेळेला एखादा इंडेक्स अशा एका रेंजमध्ये अडकतो त्यावेळेला रेंज ब्रेकआउट ज्या दिशेने येईल, वरच्या दिशेने येईल किंवा खालच्या दिशेने येईल, त्या दिशेने आपल्याला एक मोठी मुवमेंट अपेक्षित असते. आता इथे काय झालंय, एक सेलिंग झालंय, त्यानंतर इथे आपल्याला आपण असं म्हणू शकतो की कॉन्सॉलिडेशन झालं. आता कॉन्सॉलिडेशन झालं, पॉज झाला, यानंतर दोन पॉसिबिलिटीज असतात. एक म्हणजे जो ट्रेंड चालू होता तोच पुढे कंटिन्यू होईल किंवा आपल्याला रिव्हर्सल सुद्धा येऊ शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये हे चेक करायचं आहे की ओपनिंग कुठे होतंय. शेवटी ज्या पद्धतीनं वर गेलंय त्या पद्धतीनं बघता आपल्याला इथे फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपनिंग अपेक्षित आहे. जर 11,075च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, वर जात असताना आपल्याला 11,100, 11,125 किंवा 11,150 पर्यंत जाऊ शकतं. आता इथे लक्षात ठेवा 11,150 हीच आपली टॉप लेवल आलेली आहे. याचं कारण असं आहे की पूर्वी सुद्धा 11,000 इथे जर तुम्ही पूर्ण बघत गेलात तर 11,150च्या आसपासच आपल्याला अनेकदा रेझिस्टन्स घेतला गेलेला दिसतोय. त्यामुळे आपण आत्ता सुद्धा आणि आपल्या 3 टार्गेट थिअरीनुसार सुद्धा तीच लेवल टॉपला आपल्याला येते. जर समजा काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि 11,025ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मात्र थोडं सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता वाढते आणि अशा वेळेला 11,000 ही राऊंड फिगर जी आहे ही आपल्यासाठी पहिलं महत्त्वाचं टार्गेट असणार आहे. खाली येत असेल तर ह्याच्यापेक्षा खालचं टार्गेट सुरुवातीला ठेवू नका. याचं कारण असं आहे की इथे ही राऊंड फिगर आहे. राऊंड फिगर असल्यामुळे काय होऊ शकतं, आपल्याला इथनं एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो. तर त्याच्यामुळे पहिलं जर खाली येणार असेल तर हेच टार्गेट ठेवायला लागेल. एक बाउन्स आला आणि पुन्हा जर खाली जायला लागलं आणि पुन्हा खाली जाताना ही 11,000ची लेवल ब्रेक केली तर मग उरलेल्या ज्या लेवल आहेत म्हणजे 10,975, 10,950 यांचा विचार आपण करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टी सोबतच निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट लेवलसाठी चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्याचं पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा निफ्टीचा चार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण दोन इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल, वरचे 3 टार्गेट, खालची 3 टार्गेट सर्व काही दाखवलेलं आहे. तुम्ही याचा व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि त्यानुसार तुमचं विश्लेषण करू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्याचं नाव आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण ह्याच्या निफ्टीप्रमाणेच सर्व लेवल्स काढलेले आहेत. तुम्ही ह्याचा देखील स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे जायचं आहे आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती 15 मिनिटावरनं आपण डेली टाइम फ्रेम सेट करतोय आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे कोल इंडिया. सरकारी कंपनी आहे आणि तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला एक रेझिस्टन्स झोन होता. म्हणजे हा जो झोन होता हा रेझिस्टन्स झोन होता. याला रेझिस्टन्स झोन असं का म्हणतोय, कारण तुम्ही बघू शकता साधारण 463, 464च्या आसपास ही लेवल आहे आणि वरची ही लेवल आहे. ही लेवल कुठे आहे, 468, 469च्या आसपास. तर इथे आल्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग बऱ्याच वेळेला होत होतं. तर इथे बघा, इथे आलं खाली गेलं, इथे आलं थोडं खाली गेलं आणि आता आपण ती लेवल ब्रेक केली. अनेक वेळा हा रेझिस्टन्स इथे इथे टेस्ट केल्यानंतर ह्या ठिकाणी आता आपण ब्रेकआउट दिलाय. तर कोल इंडिया ह्या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं, एक मोठी कॅन्डल बनली आहे. जनरली एक मोठी कॅन्डल बनली की तुम्हाला लक्षात येईल, बघा इथे बघा एक मोठी कॅन्डल बनलेली होती, त्याच्या दुसऱ्या दिवशी काय झालं, एक छोटी कॅन्डल बनली. आपण वरपर्यंत गेलो पण इथे आपल्याला एक छोटी कॅन्डल बनलेली दिसते. तर तशा पद्धतीने होऊ शकतं आणि त्यानंतर मग आपल्याला वर जात असताना मार्केटमध्ये किंमत बघायला मिळू शकते. आता हा ब्रेकआउट आलाय, ब्रेकआउट सस्टेन झाला तर आपल्याला कुठल्या लेवलपर्यंत टार्गेट मिळू शकतात, 487 488 पर्यंत आपल्याला टार्गेट मिळू शकतं. नाही झालं, पुन्हा इथून खाली येत असेल तर पुन्हा एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आता जे काय होणार ते आपल्याला वेगानं होणार आणि मोठ्या मुवमेंटसह होणार, तर त्याच्यामुळे वर जात असताना सुद्धा मोठी मुवमेंट होऊ शकते किंवा खाली येताना सुद्धा मोठी मुवमेंट होऊ शकते. स्टॉकचं नाव आहे कोल इंडिया लिमिटेड. पुढची सरकारीच कंपनी आहे PFC. PFC आपण शनिवारी सुद्धा कव्हर केलेली होती आणि आपल्याला इथे ब्रेकआउट अपेक्षित होतं, जो ब्रेकआउट आलेला आहे. आता काय होऊ शकतं, हा हाय बनला, ब्रेकआउट नंतर एक हाय बनतो, कदाचित हा हाय थोडासा आणखीन वरपर्यंत जाऊ शकतो आणि त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग पुन्हा जर वर जात असेल तर मग ह्याच्यामध्ये काय होईल, आपल्याला हा ब्रेकआउट सस्टेन होण्याची शक्यता वाढेल. तर त्याच्यामुळे ब्रेकआउट आलेला आहे PFC मध्ये. जर हा ब्रेकआउट सस्टेन होण्यासारखा असेल तर आपल्याला वरच्या दिशेनं थोडीशी व्होलटाईल मुवमेंट बघायला मिळू शकते आणि मग ब्रेकआउट येऊ शकतो. मात्र ब्रेकआउट फेल होणार असेल तर ते आपल्याला सोमवारीच कळून जाईल. आपल्याला एक रेड कॅन्डल, जसं इथे आपल्याला एक हे बनलं होतं आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग आलं, अशा प्रकारची मुवमेंट मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अर्थात PFC. आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक जो आहे या स्टॉकचं नाव आहे चोलामंडलम Investment. आपण हा स्टॉक सुद्धा शनिवारी कव्हर केला होता आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला लक्षात आलंच असेल की ही ब्रेकआउट लेवल होती आणि ह्या ब्रेकआउट लेवलला आपण टच केलेलं होतं गुरुवारी आणि शुक्रवारसाठी आपण हा स्टॉक कव्हर केलेला होता. तर इथे बघू शकता काय झालं, ओपनिंग ह्या इम्पॉर्टंट लेवलला झालं, इथपर्यंत हाय बनला आणि पुन्हा खाली आलं आणि इथे आपल्याला एक डोजी कॅन्डल बनलेली आहे. आता जेव्हा डोजी बनते आणि तुम्ही त्याचा शूटिंग स्टार कॅन्डल म्हणून सुद्धा विचार करू शकता. जर ह्या दोन्ही पद्धतीनं जर तुम्ही बघणार असाल तर दोन्हीमध्ये आपल्याला शक्यता अशी आहे की जर समजा हा लो तुटला इथला खालचा, म्हणजे 1300च्या खाली जर हा स्टॉक पुन्हा येत असेल तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग आपल्याला ब्रेकआउट फेल्युअरचा हा कॅन्डिडेट होईल आणि इथून खाली येताना मग अगदी 1257 पर्यंत किंवा तिथूनही खाली आलं तर मग 1214, अर्थात ही मोठी टार्गेट झाली, पण मग ह्या दिशेनं वाटचाल बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही, इथून वरच टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, हा हाय जेव्हा ब्रेक करून याच्यावर क्लोजिंग येईल त्यानंतर एक मोठी मुवमेंट चोलामंडलम Investment ह्या कंपनीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर ह्या स्टॉकमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल ते आता आपल्याला येणारा काळच ठरवणार आहे. आपल्याला त्यावर लक्ष देऊन त्यानुसार आपण काय करू शकतो, आपलं विश्लेषण करू शकतो. आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे रामको सिमेंट. हा आपण कव्हर केला होता आणि इथे सुद्धा आपल्याला लक्षात आलं होतं की ही जी लेवल होती ही लेवल आपल्याला ब्रेक झालेली दिसली. जनरली जेव्हा लेवल ब्रेक होते लगेचच आपल्याला फॉलोअप मिळत नाही, आपल्याला एखादी इनसाइड कॅन्डल बघायला मिळते. आता एक आयडियल कंडिशन तयार झाली आहे बघा, म्हणजे एक तर ब्रेकआउट आलेला आहे, तो आदल्या दिवशीच आला होता, गुरुवारी आला होता, शुक्रवारी शूटिंग स्टार कॅन्डल आपल्याला बनलेली दिसतेय. जर आता येणाऱ्या काळामध्ये ही लेवल जी आहे 770 ह्या लेवलच्या खाली जर ह्या स्टॉकमध्ये रॅमको सिमेंटमध्ये किंमत टिकत असेल तर आपल्याला 758 हे पहिलं टार्गेट येताना लगेचच बघायला मिळू शकतं. ऑलरेडी हा स्टॉक डाऊन ट्रेंडमध्येच चालू आहे, त्याच्यामध्ये खालच्या बाजूचा एक सपोर्ट होता जो अनेक दिवसांचा सपोर्ट होता, तोही ब्रेक झालाय आणि त्याच्याबरोबरच एक शूटिंग स्टार कॅन्डल सुद्धा, एक इनसाइड बार कॅन्डल सुद्धा बनलेली आपल्याला दिसते. 770च्या खाली टिकला तर आणखीन त्याच्यामध्ये सेलिंग येऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे रॅमको सिमेंट. तर हे झालं चार इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.